परिसर अभ्यास इयत्ता पाचवी भाग एक, आपली पृथ्वी आपली सूर्यमाला.
मित्रांनो, रात्री आकाशात आपल्याला चंद्र दिसतो. तो स्वतःभोवती फिरता फिरता पृथ्वीभोवतीही फिरतो, म्हणून त्याला आपण पृथ्वीचा उपग्रह म्हणतो. चंद्राप्रमाणे काही खगोलीय वस्तू ग्रहांभोवती परिभ्रमण करत असतात, त्यांना आपण उपग्रह म्हणतो. उपग्रहांनाही सूर्यापासून प्रकाश मिळतो. विद्यार्थी मित्रांनो, जसा पृथ्वीचा चंद्र हा उपग्रह आहे तसाच सूर्यमालेत बहुतेक ग्रहांना उपग्रह आहेत. या ठिकाणी गुरु ग्रहाचे आपणास उपग्रह दिसत आहेत, तसेच शनी ग्रहाभोवती फिरणारे उपग्रह आपल्याला दिसत आहेत. हे ग्रह आपापल्या उपग्रहासोबत सूर्याभोवती परिभ्रमण करीत असतात. लघुग्रह. मंगळ व गुरु या ग्रहांच्या दरम्यान असंख्य लहान लहान खगोलीय वस्तूंचा एक पट्टा आहे. या पट्ट्यातील खगोलीय वस्तूंना लघुग्रह असं म्हणतात. लघुग्रह देखील सूर्याभोवती स्वतंत्रपणे फिरताना आपणास दिसतात. बटुग्रह. सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणाऱ्या काही लहान आकाराच्या खगोलीय वस्तू आहेत, त्यांना आपण बटुग्रह म्हणतो. यामध्ये प्रामुख्याने प्लुटो यासारख्या खगोलीय वस्तूंचा समावेश होतो. बटुग्रह सूर्याभोवती स्वतंत्रपणे परिभ्रमण करतात. बटुग्रहांना स्वतःची अशी कक्षा असते. या ठिकाणी आपणास प्लुटो ग्रह सूर्याभोवती परिभ्रमण करताना आपणास दिसत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सूर्यमालेतील इतर खगोलीय वस्तू सूर्याच्या तुलनेत खूपच लहान आहेत. चंद्र पृथ्वीच्या सगळ्यात जवळ आहे, म्हणून तो सूर्यापेक्षा आकाराने खूप लहान असून सुद्धा आपल्याला मोठा दिसत असतो.